Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
बारामतीत मुस्लिम समाज आक्रमक झाला आहे. राज्यात शैक्षणिक क्षेत्रात 5% मुस्लिम आरक्षण लागू करा, अन्यथा रस्त्यावर उतरून असा इशारा बारामतीत मुस्लिम समाजाकडून देण्यात आला आहे. बारामतीत मुस्लिम बांधवांची बैठक आयोजित करण्यात आली होती. अधिवेशनात आरक्षणाचा मुद्दा घ्यावा असे सदर बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला आहे. प्रतिनिधी निलेश जाधव, बारामती.
नमस्कार, मी सोहेल शेख. आज इच्छेनिमित्त बारामती येथे जळोचीमध्ये आयशा मस्जिद मुस्लिम समाजाचा एक छोटा मेळावा घेण्यात आला. छोटा म्हणजे तरी आज आमच्या बोलवल्यावर हजारो संख्येने मुस्लिम तिथं उपस्थित राहिले. त्या हिशोबाने जे मुद्दे आहेत मुस्लिम समाजाचे, माननीय अजितदादा पवार साहेब यांनी मुस्लिम आरक्षणचा मुद्दा हाती घेतलेला असून बारामतीच्या मुस्लिम बांधवांच्या वतीने आज आम्ही मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना निवेदा देऊन विनंती केलेली आहे. मुस्लिम समाजाच्या वतीने जे आरक्षण लागू केलेलं आहे माननीय उच्च न्यायालयाने, ते हक्काचं आरक्षण आम्हाला येत्या पावसाळी अधिवेशनात आपण मंजूर करून घ्यावं, ही आम्ही विनंती त्यांना एक अर्ज देऊन केलेली आहे. आणि महाराष्ट्र सरकारने पण मुस्लिम समाजाचा एकदम शेवटचा टोक बघून आम्हाला काय आंदोलन वगैरे करायचं नाही आहे. आम्ही शांततेत हा मुद्दा, आजची पण मिटिंग आम्ही शांततेत पार पाडलेली असून हजारो संख्येने लोकांनी सह्या केलेल्या आहेत. आणि हे मुस्लिम आरक्षण 5% जी काय कोर्टाने लागू करायला सांगितलेलं आहे, ते आपण आम्हाला हक्काचं आरक्षण देण्यात यावं, हीच आमची सरकारकडे विनंती राहणार.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.